परुळे सुतारवाडी, rajapur तालुक्यातलं गाव. या गावातल्या काही लोकांना पंचवीस जून दोन हजार एकवीसचा दिवस लख्ख आठवतो. कारण होतं त्या दिवशी गावात घडलेली एक घटना. गावात राहणारा gajanan bhovad धावत पळत आपल्या घरी आला आणि घाबरत घाबरत घरच्यांना सांगितलं, माझ्या बायकोला सिद्धीला अकराळ विक्राळ भूताने उचलून नेलं. त्याच्या तोंडून हे ऐकून घरच्यांनाही धक्का बसला. काही वेळात आजूबाजूची माणसंही गोळा झाली आणि त्यांनी गजाननकडे नेमकं काय झालं याची चौकशी केली. तेव्हा त्यानं सांगितलं, मी सिद्धीसोबत जात होतो तेव्हा पांढऱ्या चेहऱ्याचं राकट दिसणारं अकराळ विकराळ भूत आलं. सिद्धीला ओढून जंगलात नेलं. आपण बेशुद्ध पडलो होतो. शुद्ध आल्यावर गावात आलो. गावातले लोक लागली ज्या जंगलाचा उल्लेख गजाननने केला होता तिथे पोचले आणि त्यांना सापडला सिद्धीचा मृतदेह. ही गोष्ट पोलिसांना कळवण्यात आली. सिद्धीच्या मृत्यू प्रकरणी पोलिसांचा संशय गेला तिचा नवरा gajanan bhovad याच्यावर. त्यानं चौकशीत सिद्धीच्या खुनाची कबुली दिली. त्याला अटक झाली. पण प्रश्न होता कोर्टात त्याच्यावरचा गुन्हा सिद्ध करण्याचा, कारण घडलेल्या घटनेचा एकही प्रत्यक्षदर्शी नव्हता, एकही पुरावा नव्हता. पण कोर्टात एक ट्विस्ट आला आणि बिंग फुटलं. असं फुटलं की आपल्या बायकोला मारणाऱ्या गजाननला जन्मठेप झाली. एका खुनाची, अकराळ विकराळ भूताची आणि तीन शब्दांवर केस फिरवणाऱ्या कोर्टातल्या युक्तिवादाची ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. राजापूरमधल्या परुळे गावातल्या सुतारवाडीत राहणारं भोवड कुटुंब. वाडीतल्या एकाच घरात सगळं कुटुंब एकत्र राहायचं. घराच्या एका भागात गजानन, दुसऱ्या भागात त्याचे आई वडील, भाऊ आणि तिसऱ्या भागात गजाननच्या चुलत्यांचं कुटुंब होतं. तसा गजानन आपल्या बायकोसोबत मुंबईमध्ये सेटल झालेला. मुंबईतल्या परळ भागात तो एका प्रिंटिंग प्रेसमध्ये कामाला होता. पण लॉकडाऊनमध्ये त्याची नोकरी गेली. त्यानंतर तो बायको आणि मुलांसह राजापूरला आपल्या गावी राहायला आला. पंचवीस जून दोन हजार एकवीसला त्यानं आपल्या बायकोला सिद्धीला सांगितलं की आपण तुझ्या बहिणीला भेटायला जाऊ. पण घरातून निघाल्यावर काही वेळानं अचानक तो घाबरत घाबरत परत आला आणि बायकोला अकराळ विकराळ भूत घेऊन गेलं असं सांगू लागला. आम्ही जात असताना एक अकराळ विकराळ भूत आलं. पांढऱ्या चेहऱ्याचं भूत प्रचंड राकट होतं. त्यानं मला धक्का दिला, त्यामुळं मी बेशुद्ध पडलो. पण मी बेशुद्ध पडताना पाहिलं की त्यानं बायको सिद्धीला पकडलं आणि ओढत ओढत जंगलात नेलं. मला शुद्ध आल्यावर मी लगेच गावात पळत आलो. त्यानंतर गावातले लोक त्यानं ज्या जागेचा उल्लेख केला होता तिथं पोचले. जंगल असलेल्या भागात त्यांनी थोडी शोधाशोध केली तेव्हा त्यांना गवत आणि पानांच्या खाली उपड्या अवस्थेत ठेवलेला सिद्धीचा मृतदेह सापडला. सगळ्या गावात गजानन सांगत होता, माझ्या बायकोला अकराळ विकराळ भूतानं ओढत नेलं आणि मारलं. साहजिकच ही गोष्ट पोलिसांपर्यंत पोचली आणि त्यांनी सिद्धीच्या खुनाचा तपास सुरू केला. तपास करताना त्यांना संशय आला गजानन भोवडवर. पण चौकशी सुरू झाल्यावर तो पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं देत होता, गुंगारा देण्याचा प्रयत्न करत होता. एक भूत आलं आणि त्यानं बायकोला ओढत जंगलात नेलं हेच परत परत सांगत होता. पण पोलिसांनी खाक्या दाखवला आणि गजानननं आपण बायकोचा खून केल्याची कबुली दिली. लॉकडाऊनमध्ये नोकरी गेल्यावर गजानन बायकोसोबत गावाला आला. पण त्यानंतर या दोघांमध्ये सतत कुरबुरी सुरू झाल्या.
सिद्धी गजाननला वेळेवर जेवण देत नव्हती, मुलांकडे लक्ष देत नव्हती. गजाननच्या आई वडिलांच्या वागण्यावरून सुद्धा वाद घालत होती. गजानननं अशी कबुली दिली की ती मला सतत शिवीगाळ करायची, आई वडिलांवरून बोलायची, तिला वाटायचं माझे दुसऱ्या बायकांसोबत संबंध आहेत आणि त्यावरून ती वाद घालायची. तिच्या या त्रासाला कंटाळलो आणि बायकोला संपवलं. त्यानं तुझ्या बहिणीकडे जायचंय असं सांगून बायकोला घराबाहेर नेलं होतं. मग जंगलातला निर्मनुष्य भाग बघून तोंड दाबून आणि गळा आवळून बायकोचा खून केला आणि जवळच असलेल्या गवताखाली मृतदेह लपवला. तपासात सत्य समोर आलं आणि गजाननवर I P सीच्या कलम तीनशे दोन खून, दोनशे एक पुरावा नष्ट करणं आणि एकशे सत्याहत्तर खोटी माहिती देणं या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. गजानननं खून अशा भागात केला होता जिथं आजूबाजूला चिटपाखरू सुद्धा नव्हतं, कोणताही पुरावा मागे सोडला नव्हता. त्यामुळे पोलिसांसमोर कबुली दिली असली, गुन्हा दाखल झाला असला तरी कोर्टात गजानननेच खून केलाय हे सिद्ध कसं करायचं हा प्रश्न होता. कोर्टात खटला उभा राहिला. सरकारी वकील म्हणून adv prafulla salvi यांनी काम पाहिलं. खटल्यात एकूण चौदा साक्षीदार तपासण्यात आले. त्यात गजाननला आपल्या बायकोला अकराळ विक्राळ भूताने नेलं हा बचाव कोर्टात चालणार नाही याची खात्री होती. त्यामुळे त्यानं कोर्टाला सांगितलं, ज्या दिवशी माझ्या बायकोचा खून झाला त्या दिवशी मी तिच्यासोबत नव्हतोच, मला माहितीच नाही तिला कुणी मारलं. त्यामुळे गजाननच खून केलाय हे सिद्ध करणं आणखी अवघड झालं. त्यात गजाननची बहीण मेवणा यांनी आपल्या साक्षी फिरवल्या, पण केसमध्ये आणखी एक ट्विस्ट आला. खून झाला त्या दिवशी गजाननच्या घरात त्याची बहीण आणि मेवणा हे दोघंही असल्यानं त्यांची साक्ष महत्वाची ठरणार होती. त्यांनी साक्ष फिरवली असली तरी उलट तपासणीवेळी एक ट्विस्ट आला. गजाननच्या बहिणीने उलट तपासणीमध्ये बोलता बोलता एक गोष्ट मान्य केली. ज्या दिवशी गजाननच्या बायकोचा मृत्यू झाला त्याआधी मी या दोघांनाही सोबत घरातून बाहेर पडताना पाहिलं होतं. सरकारी वकिलांनी हाच धागा पकडला आणि लास्ट सीन टुगेदर या कायदेशीर सिद्धांतांचा आधार घेतला. यानुसार एखाद्या व्यक्तीला कोणताही गुन्हा घडण्याआधी, विशेषतः खून होण्याआधी पीडित व्यक्तीच्या सोबत शेवटचं पाहिलं गेलं असेल आणि त्याचं कुठलं विश्वसनीय स्पष्टीकरण दिलं जात नसेल तर असं अनुमान काढलं जातं की त्या व्यक्तीचा अपराधामध्ये सहभाग आहे. भारतीय साक्ष अधिनियमच्या कलम एकशे चौदा, कलम एकशे सहा आणि कलम सातच्या अंतर्गत या गोष्टीला कायदेशीर आधार मिळतो. हा सिद्धांत असं म्हणतो की शेवटचं सोबत दिसणं आणि हत्या होणं यातला वेळ कमी असेल तर जिवंत असलेल्या व्यक्तीकडे पीडित व्यक्तीची हत्या करण्याचा वेळ होता. याच लास्ट सीन टुगेदर सिद्धांताचा आधार gajanan bhovad विरुद्ध सुरू असलेल्या खटल्यात महत्वाचा ठरला. त्यानंतर मेडिकल एव्हिडन्समध्ये गळा आणि तोंड दाबल्याचे मार्क दिसून आले. सिद्धीला गुदमरून मारल्याचं सुद्धा स्पष्ट झालं आणि लास्ट सीन टुगेदर हा युक्तिवाद या दोघांनी एकत्र घराबाहेर पडणं या गोष्टींवर केस फिरली. भूतानं बायकोला नेलं, तिचा खून झाला तेव्हा मी तिथे नव्हतोच, तिला कुणी मारलं हे मला माहितीच नाही असा बचाव फेल गेला आणि गजानन चार वर्षांनी बायकोच्या खुनात दोषी ठरला. कोर्टानं त्याला कलम तीनशे दोन अंतर्गत जन्मठेप आणि पाच हजार रुपये दंड, कलम दोनशे एक अंतर्गत तीन वर्ष कारावास आणि एक हजार रुपये दंड, कलम एकशे सत्याहत्तर अंतर्गत पंधरा दिवस साधा कारावास आणि पाचशे रुपये दंड अशी शिक्षा सुनावली. दंड म्हणून जे पाच हजार रुपये तो भरेल ते नुकसान भरपाई म्हणून सिद्धीच्या आईला देण्याचे आदेश सुद्धा कोर्टाने दिलेत. Last seen together या तीन शब्दांवर युक्तिवाद फिरला आणि अकराळ विक्राळ भूताने बायकोला नेलं असं म्हणणाऱ्या नवऱ्याला जन्मठेप झाली. भूताचा खरा चेहरा चार वर्षांनी उघड झाला.